नाही नाही, या प्लॅटफॉर्मवर गाडी लागेल. आता जी गाडी लागेल त्या गाडीत बसून जातो मी आता. मला माहित आहे नक्कीच मनीषानं बयान दिलं असेल, मै नाव घातलं असेल. काय ठरवलं होतं मनीषाला असं केलं मनीषा मुरून जाईल, आपण राज करू, पण सगळं पत्ते उलटेच पडले. चल आता हे रेल्वे सुरू होते, घुसतो या रेल्वेत. अरे बापरे, हे तर एसींदी आली मी. हे सीटवर कोणी नाही सध्या. चल याच्यावरच बसून जातो, झोपून जातो. नाही नाही सुलोचना, झोपू नको. जेव्हा सीट परमनंट असली तेव्हा झोपल्या जाते. बसतो फक्त, कोणाला असं वाटते मग या लेडीचीच असेल. टीटी कधी आला सांगता येते त्याने, वेळ नव्हता तिकीट काढायसाठी, सॉरी ॲडजस्ट करून घ्या म्हणून. नाही नाही, आता कोणत्या गावला जाऊ गाडी त्याच्यात चालली जातो मी. घे म्हणा मनीषा, शोधत बस मला कुठे शोधतो तर. आई आणला मी ऑटो. मनीषा चल तू आता, लई भीक झाली मनीषा तू खरोखर. आता तुले आरामाची आवश्यकता आहे मनीषा, तुझी आता मी खूप सेवा करतो.
पप्पू खूप सेवा करतो तिच्या आईच्या घरी जाता का तिची सेवा करायला?
नाही नाही मनीषा, आईच्या घरी नाही जा लागत, आपल्याच घरी चलतो. शांती, कोण अशी म्हणतो तू? नवरा बायकोचं त्याचं फुट पाडतं काय तू असं म्हणून? बिचारे तो म्हणते सेवा करतो, करू दे ना, चांगला आहे. एवढ्यानं नवरा बायको एका जागी तरी येतील. शकुनाबाई बरोबर आहे तुमचं, तसं करा मग. मनीषा जवळ बा म्हणतात तर मग जायचं घरी, मग 8 दिवसानं माझ्या घरी येतो. पप्पू ये लवकर घेऊन.
सखूबाई भाऊ कुठे गेले? गेले का पोलिस शोधात सुलोचनाचे?
चल बरं मनीषा तू लवकर चल. चल आई ये जो मग घरी. शांता काकू घरी ये जा मग. हा
पप्पू 1 लाख रुपये तू आजच आणतो म्हणा.
शांता मामी घरी गेलो अर्धा घंटा तुमचे पैसे देऊन देतो, काही काळजी नका करू तुम्ही. चला आता बिले चुकवलं मी, येतो मी.
शकुनाबाई मायाशी गाठ आहे, तुमच्या सगळ्या घराला अंदर टाकी. आता फक्त सुलोचनाले पकडू दे, सुलोचनाच उगायते कोण कसा आहे कोण कसा आहे. तुम्ही समजू नका, पोलीस सुलोचनाचा शोध लावतील नाही आणि ते स्वतःला हुशार समजून राहिले ना. पाहिजा तुम्ही जा करा जराशी सुनीची सेवा करा, मेवा भेटीन. सखूबाई कोणी पिंडाच्या बनेला तुम्ही? आपल्या पूर्वी त्यांना विहिरीत ढकलवलं जीव द्यासाठी, आणि तरी तुम्ही त्यांना चोपा चोपा गोष्टी केल्या नाही तर धावून दिलं तुम्ही. तो तर एक नंबरचा नालायक आहे पप्प्या. तुम्हाला सांगतो, तुमची पोरगी होती, माझ्या सुनीची बहीण होती, म्हणून मी 1 लाख रुपये दिले उसने मागून. त्याच्यापाशी 1 लाख रुपयाची तर सोय नाही. तो तर बायकोला मरू देत होता, पण पैसे नाही त्याने जमा केले.
शांताबाई आपण चक्रा मारू त्याच्या घरी.
चक्रा मारून काय करता? तुमच्या घरी घेऊन जाता ना तुम्ही.
तुम्ही सांगा आता तिच्या सुनीले पोलीस पकडून नेतील आणि हे तुमच्या पोरीला चांगलं वागवतील काय? हे तर समजायला पाहिजे तुम्हाला सखूबाई.
हा शांताबाई, हा विचार तर केलाच नाही मी.
आणि पाहून घ्या तुम्ही आता चोपडेपणा लावलो ती केसही नील करायला लावतील कनी. मी बोलली तर तुमचं कामच नव्हतं बोलायचं, घेऊन जा तुमच्या घरी म्हणून. सगळ्या गोष्टी पाणी फिरता सखूबाई तुम्ही. करा तुमच्या मतानं करा, मी चालली घरी.
शांताबाई, शांताबाई.
ते शांताबाई शांताबाई करू नका आता, करा मन वाटेन तसं तुम्ही. एवढं मेहनतीने केलं कालपासून, त्याच्या नांदी लागली आणि हे सखूबाई आले की सगळ्या गोष्टीवर पाणी फिरून टाकते. बरं तिची पोरगी होय ना, मैत्री दूरची होय, सुनीची बहीण. अशा माया असतात काही काही. एखादी माया असते ना तर धाडलंच नसतं पोरीले. बाई एवढं सदम्यातून निघाली मई पोरगी, माया घरी चल बाई तू, असं म्हटलं असतं. जाऊ दे, तिच्या पोरीची चिंता तिले नाही, मीच काही नाही चोणकेपणा करतो मधा मधात.
अरे अ शांताबाई, शांताबाईच तर होई. शांताबाई माय बाई, का हो शांताबाई, कुठे गेलती तू 2 दिवसापासून? त्या घरा कोणत्या चक्कर मारल्या ना काल, कोणीच नव्हतं माय.
मी होती ना मा त्या मनीषाच्या घोरांदी दवाखान्यात होती मी मुक्कामी. तुला तर माहित आहे हेलपाटे धंदे मी करतो, माहित आहे तुले. सुलोचनानं ढकलून दिलं, मनीषानं बयान दिलं काल. काल कायले आजच बयान दिलं मनीषानं. पाय जेठानी कधी हरामखोर, आता पोलीस गेले तिले पकडून आणण्यासाठी. कुठे पाहिन?
अहो माय बाई, शोभते होईल असं. पाय तिले काय वाटते, दे रे मास नवरा होय, माय नवरा बी मास नवरा होय. अशाच असतात बाई शांताबाई बायका, तुला सांगतो. कोणी देराच्या नांदी, कोणी जेठाच्या नांदी येले कनी बाई दुसऱ्याचा संसार बराच नाही वाटत शांताबाई. तू काय म्हणशील तर, स्वतःचा नवरा नाही त्याला बरा दिसत, लोकांचे नवरेच त्याला आवडतात. शांताबाई आता तिला जेलात टाकलं का नाही, काढूच नको म्हणा, नेच राहिले पकडून चांगलं.
पाहिलं पण मनीषाने तिच्या मायनं धाडलं ना तिच्या घरी. एखादी माय असेल म्हटलं असतं का नाही घरी घेऊन जातो मी म्हणून. हे मला हिच्या पटलंच नाही. आता सविताला सांगतो मी. चल सविता येतो मी, मारतो चक्कर तू.
हा शांताबाई, भाजीपाला घेतला की येतो मी त्या घरी. बाई बाई लय सुलोचना चालबाज निघाली व, सासूपेक्षाही सून सव्वा शेर जास्त निघाली. चल आता टमाटेच घेतो.
सोन्याची माय आहे का? सोन्याची माय घरी?
हा हा, कोण?
मी चाल शांती, ये बरं इकडे.
आली आली.
काय करतो माय, सोयाबीन सोंगायला बाया पाहतो ना भेटत असतील तर. मला तर सगळ्या गावाची चिंता आहे.
माय बाई शांताबाई होय का?
हा ना सोन्याची माय. का कुठं चालू आहे? उद्या आता होका गिका घेतला काय?
शांताबाई सोयाबीन सोंग चालू आहे ना, 2-3 दिवस झाले. कोण? तू तर दवाखान्यात होती म्हणते.
हा ना माय, अजून घरी बी नाही गेली. आता मला सोयाबीन सोंगायला आलं शीन, बाया पाहता पाहता 2-4 दिवस लागतात. पाहिजे ना माझ्यासाठी नाही उदळ देऊन देईन मी एकरानं, काय एकर चालू आहे तर.
हा शांताबाई, संध्याकाळी तुम्ही त्या घरी. शांताबाई म्हणत होती त्या पोराचे गुण पाय, तू सून भेटली होती, पण जाऊ दे आता घरी आहे, घरी गेली कीच म्हणतो मी शांताबाईले. सुमित्रा.
झाली नाही का तयारी अजून वावरात जायची? शेवंत मावशी, झाली ना तयारी? अरे हा, शांताबाई आली ती. शांताबाईचं वावर बी सोंगायचं आहे बरं. रोजानं घेताय की उदोड घेताय एकरानं सांगजो. हा ते पाहू, कर लवकर, बाया थांबेलात पुढे. चलती बा शेवंता मावशी, आलीच मी. सोने आण रे मॅडम, बांध बरं लवकर. कोणी आलं वाटते, आवाज येऊन राहिला. चलो चलो आगे चलो. डोळे बंद करून घेतो. तिला वाटते झोपली आहे बाई, आपच कोणी आला तर शेजारी बसते.
आई आले नाहीत अजून. आता माझ्या आईला सांगितलं होतं मनीषाला घरी घेऊन जाय, आई गेलीच ना घरी घेऊन, पण फोन बी नाही आला एखादा. लावून पाहू काय फोन? सविता काय करून राहिली सविता? तू वाटच पाहून राहिली वाटते माई. हो नाही, तुमची वाटच पाहून राहिली किती वेळची मी, मला कामाने सुचून राहिली आई. आई माझ्या आईनं नेलं ना मनीषाला घरी, आणि मनीषाची तब्येत चांगली आहे ना आई? सविता ती आई एवढी चांगली आहे काय ती घरी घेऊन जाईल म्हणून मनीषाले? तू माझ्यासारखं समजता का सगळेले? तू आई ना मनीषाला बाय बाय बी म्हटलं नाही घरी चल म्हणून. पप्पू म्हणे मी घेऊन जातो घरी. हा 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 जाऊ बा, घेऊन जा घेऊन जा घरी असं म्हटलं ते आईनं. असा राग आला मला ते आईचा, पण मी काहीच बोलू नव्हते शकत.
फोन घे. माझ्या आईले पोरीची चिंताच नाही आई. जुन्या काळातले लोक कसे होते पा, मायबाबाची चिंताच नाही करत. आणि तुम्ही पा किती चांगल्या, पोरीची तुम्हाला किती चिंता आहे. आई तुम्ही म्हणा लागत होता मग चल माझ्या घरी मनीषा.
सविता मला असं म्हणता नव्हतं येत ना, ते शकुनाबाईनं काय म्हटलं असतं, तिची आई म्हणत नाही आणि तुम्हालाच मध्ये चिंता पडली. काहीच नाही, मी चालली आली. तू आईला दोन गोष्टी सुनावल्या बी.
मला वाटलंच आता पाय संध्याकाळी जातोच मायाले म्हणाले मी. आई आई सापडली काय ते सुलोचना पोलीस आले?
आता सापडते का ते, पण ते पोलिस बी सोडत नाही तिले. पहिले म्हणत कुठे पैता तर.
आई आई आरती गिरती काही वाढवू नका आई. नाही नाही मनीषा, माया सोनीचा पुनर्जन्म झाला. नाही नाही बापा, मैसून मरणाच्या तोंडातून आली. थांब मी सुलोचनाला आणतो बोलवून. सुलोचना दादाला माहीतच नाही पोलिसांनी वहिनीचं नाव घेतलं म्हणून. थांब टिक्का लावतो तुला मी आणि आरती वाढतो मनीषा. सुलोचना कुठे गेली सुलोचना? कमाल आहे सुलोचनाची, आताच दवाखान्यातून आलो, आताच्या आता कुठे गेली? कुठे गेली सुलोचना? सुलोचना पाय कुठे जाऊन बसली तर गेली शेजारींच्या घरी. अ सुलोचना जाऊ दे, मस्त सुलोचनाच्या हातून आरती वाढली असती, मनीषाला बरं वाटलं असतं. चल मनीषा.
थांब आई एक मिनिट. मनीषा हे घे फुल.
आई कुठे गेली सुलोचना? दादा तुम्हाला माहित नाही काय?
दादा मी आणतो वहिनीला बोलून, तू काळजी नको करू. मनीषा तुला बरं नाही आहे, चल तू बेडरूम मध्ये चल बरं, आराम करतो.
हो बापू चला.
दादा, तुला माहित आहे काय? तुला आम्ही सांगितलंच नाही काही.
काय रे पप्पू, काही नाही सांगितलं? पैसेचं ना, पैसेचं मी पाहतो.
सांग आहे दादाले.
शंकर, आपल्याला काहीच माहित नाही. सुलोचनानं काय केलं, मनीषाले न जेवता पाण्याला घेऊन गेली आणि विहिरीत ढकलून दिलं. आणि माहित आहे, असं बयान मनीषाने दिलं पोलीस आले. पोलीस सुलोचनाच्या शोधात आहेत. आई, कोण सांगितलं तुले? सुलोचना आता तर दवाखान्यात होती.
दादा, मी सांगितलं वहिनीले पटकन सटका म्हणून होतून.
शंकर, तू पाय आता काय करतो तो. आता माझी धडधड करून राहिला. आता प्रेमानं प्रेमानं मनीषाला आणलं घरी. आता प्रेमानं तो याला ऐकते ते. आता तिला सांगतो तू आताच नाही, 2 दिवस थांब, मागं घेऊन घे म्हणा केस. म्हणून तिला घरी आणलं मी. ही आरती गिरती त्याच्यासाठी आहे नाटक. आई, पण हे सुलोचनानं नक्की केलं काय? तुला सांगतो, जर सुलोचनानं हे कर्म केले असतील तर त्याची सजा सुलोचनाले भेटायलाच पाहिजे.
नाही नाही दादा, वहिनी असं नाही करू शकत. मी गॅरंटी घेतो वहिनीची, वहिनी असं कधीच करणार नाही.
पप्पू, तुमची वाटच पाहून राहिली मी.
आलो आलो, चल चल.
चांगली प्लॅनिंग चालू आहे जेठानी पहिले सोडवायची. थांबा मला.
चल आई, मनीषाला समजावतो मी.